नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे हॉटेल ग्रँड कुरिशीचे उद्घाटन आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न हॉटेल क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या अहमदनगर शहरातील हॉटेल कुरेशीने ग्राहकांच्या सेवेकरिता आपल्या आणखी एका हॉटेल ग्रँड कुरेशी या नवीन शाखेची सुरुवात केली आहे नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील सिटी लॉन समोर सुरू करण्यात आलेल्या या हॉटेलचे उद्घाटन आमदार काका जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले या उद्घाटनाप्रसंगी हॉटेलचे संचालक मुजाहिद उर्फ भा कुरेशी समीर कुरेशी वाहिद कुरेशी यांच्यासह माजी उपमहापौर गणेश भोसले नगरसेवक संपत बारसकर नगरसेवक निखिल वारे नगरसेवक बाळासाहेब पवार नगरसेवक मनोज कोतकर नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे नगरसेवक बाळासाहेब बोराटे नगरसेवक समद खान आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते हॉटेल कुरेशीच्या माध्यमातून ग्राहकांचा विश्वास संपादन करत मुजाहिद उर्फ भा कुरेशी यांनी ग्राहकांच्या सेवेकरिता सुरू केलेल्या या हॉटेल ग्रँड कुरेशीला देखील भरभरून प्रतिसाद मिळेल असा विश्वास व्यक्त करत आमदार संग्राम जगताप यांनी कुरेशी परिवाराच्या पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या प्रतिनिधी फोर अहमदनगर शहरामध्ये आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे उपस्थित संपन्न होत आहे या कुरेशी परिवाराचे सन्मान्य मुजाळी दुर्प महापुरेशी व त्यांच्या संपूर्ण परिवार त्यांचे घरातील त्यांचे मोठे बंधू असतील त्यांचे सर्व चुरते असतील या सगळ्यांनी नवीन खरंतर गेल्या काही वर्षापूर्वी एक कुरेशी हॉटेलची सुरुवात या शहरामध्ये कोटला परिसरामध्ये सुरुवात केली आणि तिथून हळूहळू एक ग्राहकांचा एक चांगल्या प्रकारे एक विश्वास संपादन केला आणि त्या विश्वसंपादनाच्या संपादनाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे एक नावलौकिक त्यांनी या कुरेशी हॉटेलचं हे शहरामध्ये आणि बाहेर जिल्ह्यातून जाणाऱ्या लोकांचं देखील निर्माण केलं आणि म्हणून आज त्यांनी एक या नवीन जागेमध्ये एक नवीन अजून दुसरं दुसरं आउटलेट आज या निमित्तानं दुसरं हॉटेल या हायवेवरती खरंतर सुरू केलेला आहे आणि आपण पाहतो खरंतर हा जो काही महामार्ग आहे उभयबाईचं भाई पायलट तर अगदी संभाजीनगर असल त्याच्या पुढे जालना असल त्याच्या पुढे धुळे असेल अगदी विदर्भापर्यंत नागपूरपर्यंत चंद्रपूरपर्यंत ही लोक या परिसरातून अगदी आग आपल्या शहरापासून तर अगदी कोल्हापूर सारख्या शहरापर्यंत या प्रवासी वाहतूक या हायवेवरनं जात असते आणि म्हणून इकडून जात असताना आपण पाहतो की अनेक जे घरा घरामधली महिला मंडळी देखील गाडीमध्ये असतात आणि मग फॅमिली करता देखील कुठेतरी हॉटेल असलं पाहिजे अशी एक त्यांची धारणा होती मानस होता आणि म्हणून त्यानंतर फॅमिली ग्राहक देखील कुठेतरी थांबला पाहिजे त्यांची सोय झाली पाहिजे सुविधा झाली पाहिजे अशी या करत सर्व मंडळीची पुरेशी परिवाराची एक प्रयत्न होता आणि म्हणून कुठंतरी फॅमिली करता एक स्वतंत्र व्यवस्था आज त्यांनी हॉटेलच्या माध्यमातून केली आहे आणि आपण पाहतो या सगळ्या परिसराला एक हॉटेलच्या रूपाने देखील आता चांगलं सुशुभीकरण या रोडला देखील झालेलं आपल्याला भाषेत पाहायला मिळतं आणि त्यामुळं तुमचं काम संपूर्ण पुरेशी परिवाराचं काम आपल्या प्रभागामध्ये विकासाचं काम देखील आहे आणि त्याचबरोबरीने आपण व्यवसायामध्ये देखील एक चांगलं नावलौकिक आपल्या कामाच्या माध्यमातून निर्माण केलं आहे बरेच लोकांना व्यवसाय करता येतो बाकी काय करता येत नाही काही लोकांना राजकारणामध्ये असतील त्याला राजकारणामध्ये काम करता येतं बाती दुसरं काही करता येत नाही पण तसं पाहायला गेलं तर शाकीरबाई आता भाषे अष्टबलू व्यक्तिमत्व आहे त्यांनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांना संधी भेटल त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलंच नाव मिळवलं आणि त्यामुळं भाई की फार थोडी लोक असे असतात की अष्टबलू व्यक्तिमत्व असतात आणि त्यामुळं आता त्यांनी अलीकडच्या काळामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये देखील आता चांगल्या प्रकारे नाव लौकिक मिळवलं आहे आणि खरंतर सगळ्यात चांगलं काम अनेक त्यांनी विकासात्मक केलीच आहेत कामं बरीच विकासात्मक त्यांनी केलेली आहेत प्रभागामध्ये केली प्रभागाची बाहेर केली तसं पाहिलं त्याचा प्रभाग म्हणजे आमच्या आमच्या पासून सुरू होतो आणि इकडं आपल्या दाळमंडेच्या कॉर्नरपर्यंत त्याचा प्रभाग आहे कोटीचा परिसर असेल मध्यवर्ती शहरातील चंडीगडचा परिसर असेल हा बराच मोठा परिसर आहे या परिसरामध्ये त्यांनी मागच्या काही काळ कार्यकाळामध्ये सगळ्यात मोठं सर्वसामान्य लोकांच्या वर्गाला एक म्हणजे लग्न जे असतं ते अगदी महत्वाचं असतं खर्चिक काम असतं सर्वसामान्य लोकांना न परवडणारं काम असतं पण त्यांनी जो काय तिथं लग्नाकरता जो हॉल निर्माण केला ते सगळ्यात कोरीव काम म्हणजे वर्षानुवर्ष लोकांच्या हृदयामध्ये ते काम राहील असं काम त्यांनी तर आपल्या प्रभागामध्ये ते केलेलं आहे आणि म्हणून त्या सभामंडपच्या माध्यमातून आज तिथे बरेच लोकांचे मोफत विवाह सोहळे त्या ठिकाणी होतात म्हणून त्यांचं फक्त कामामध्ये देखील कुटुंबामध्ये देखील अजून आपल्या कुटुंबाची प्रगती कशी होईल प्रभागाची प्रगती कशी होईल हा त्यांचा खरं प्रयत्न असतो आणि म्हणून सगळ्या क्षेत्रामधलं काम आज आपण जर पाहिलं इथं आल्यानंतर हॉटेल जरी पाहिलं मला देखील मागच्या सॅम मागच्या पंधरा सोपी मला ते घेऊन आले रात्रीच्या वेळेला इथं त्यांनी मला दाखवलं नावेत भाई की काय काय काम चालू आहे कशा प्रकारे चालू आहे म्हणून बारकाईनं प्रत्येक गोष्ट त्यांनी दाखवली म्हणजे मला लक्षात आलं की हाच मनुष्य कामावर लक्ष देतोय नाहीतर बऱ्याच वेळेला असं असतं काम एखाद्या दुसऱ्या कुटुंबांना सदस्य करतो ते सांगतो सगळं लिहू भाग केलं पण आज भाषेत तुम्ही आणि तुमचे भाऊ असतील सगळे चुलते असतील सगळ्या कुटुंबाचा तुमच्यावर जो विश्वास आहे त्या विश्वासाला निश्चित तुम्ही पात्र प्रत्येक वेळी ठरता आत्ताच्या माध्यमातून या कुटुंबाची चांगल्या प्रकारे घडी बसून ती पुढे घेऊन जाण्याचं काम तुम्ही करत असता त्यामुळं तुमच्या सर्व कुटुंबाचं सर्वांच अभिनंदन करतो तुमचंही अभिनंदन करतो की तुम्ही अशीच ज्याच्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकता तिथं तुम्ही अशीच भरभराट तुमची होत राहो आज या नवीन ग्रँड कुरेशी या सगळ्या व्यावसायिक उपक्रमाकरता मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची घेतो धन्यवाद जय हिंद नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा